येवला तालुक्यातील वितरिका क्रमांक छत्तीसवरील पाणी वापर संस्थांना शेती सिंचनासाठी पालखेड डावा कालव्याचे पाणी न मिळाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पाणी मिळावे या मागणीसाठी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयापुढे आमरण उपोषण सुरू केले असून जोपर्यंत वितरिका क्रमांक छत्तीसला पाणी मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा स्थानिक शेतकऱ्यांनी घेतला आहे. पाणी मिळाले नाही तर देहत्यागाचा देखील इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. तरी संबंधित पालखेड विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
आज आम्ही सर्व शेतकरी आमच्या छत्तीस चारीसाठी उपोषणाला बसलो आहे पालखेड डावा कालवा इथे. कारण फुल फ्लो फ्लोना जोपर्यंत कॅनल चालू होता तोपर्यंत आम्हाला अधिकाऱ्यांनी फक्त आश्वासन दिले की तुमची चारी आम्ही सोडतो. चारीला दोन तास पाणी सोडलं आणि त्यानंतर आमची चारी बंद करून टाकली. आजपर्यंत आमच्या सहा संस्था या पूर्णतः कोरड्या आहे. जोपर्यंत आता हे पाणी छत्तीसला सोडत नाही तोपर्यंत आमचं उपोषण तर सोडणार नाहीच आम्ही. पण हे आमचं पाणी गेलं कुठं याची सुद्धा सखोल चौकशीची मागणी आम्ही करणार आहे. कारण आमचं आजपर्यंत ही दोन का तीन वेळाला उपोषण आम्ही आत्तापर्यंत केलेले आहे. छत्तीसला पाणी बंद आलं आलं छत्तीसपर्यंत का कॅनल पडतो, वर इंचूरच्या चाऱ्या सुटता. नेमकं छत्तीसला काय घोडे मारले का पाणी छत्तीसला आल्यानंतर पाणी छत्तीसला देण्याचा अधिकाऱ्यांची मानसिकता राहत नाही. आम्ही पट्ट्या भरतो वेळेच्या वेळ, आमचे सगळे चेअरमन लोक मिटिंगला हजर होता. इरिगेशनना जर समजा चेअरमन लोक जर चेअरमन लोकांनी संस्था काढून दिल्या, या चेअरमन लोकांनी कोणा दारात जायचं? चेअरमन लोकांना इथं कोणी विचारत नाही. आज आम्ही सकाळपासून बसलेलो, एक अधिकारी इरिगेशनचा इथं उपस्थित नाही. नेमका जा विचारायचा कोणाला? या सगळ्या परिस्थितीमध्ये आता पाणी नाही सुटलं, जोपर्यंत पाणी सुटणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. या अधिकाऱ्यांना आमची नम्र विनंती आहे. आणि आमचा तालुका तसा खूप म्हणजे संवेदनशील तालुका आहे. तीन आमदारांचा तालुका ओळखला जातो, पण तिन्ही आमदारांचं पाण्याच्या प्रश्नाकडे एवढं दुर्लक्ष आहे का एकही आमदाराचं पाण्यासंदर्भात ते शेतकऱ्यांच्या संदर्भात विचारणासुद्धा केली जात नाही साधी. का पाणी सुटलं, पाणी किती लोकांचे भरणे राहिले, किती लोकांचे पाणी प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न आहे, चाऱ्याचा पाण्याचा प्रश्न आहे. अजून चार महिने जायचे. हे पाणी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर सोडावं ही आमची नम्र विनंती आहे अधिकाऱ्यांना.
छत्तीसवरील उत्कर्ष पाणी वापर संस्था, श्रीकृष्ण पाणी वाटप संस्था, रागेश्वर पाणी वाटप संस्था, स संजय पाणी वापर संस्था या पाच सहा स- सहकारी पाणी वाटप संस्थेला एक थेंबभरही पाणी मिळालं नाही. मग आमचं पाणी गेलं कुठे? या अधिकारी वर्गांना, पालखेडच्या अधिकारी वर्गाला सिंचना पाणी देण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. यांना फक्त पाणी ओपायचा धंदा ओपन केलेला यांनी सहकारी संस्था आम्हाला काढायला लावल्या आणि त्यांनी पाणी विक्रीची संस्था स का काढलेली आहे. इथून हेड हेडपासून ते येवल्यापर्यंत हजारो डोंगळे हजारो डोंगरातून शेतकऱ्यांचं पाणी विकलं जातं आहे पिण्याच्या नावाखाली. याची सखोल चौकशी आम्ही मुख्यमंत्र्याकडे करणार आहे. याची समिती नेमून या पाण्याचं ऑडिट ऑडिट व्हावं दरवर्षी. मागील तीन वर्षात जर ऑडिट झालं तर आपल्याला दिसल तर या शिं पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही म्हणत नाही पिण्याचं पाणी राखून ठेवू नका, पण पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली हे उन्हाळ्यामध्ये दहा कोटीचा धंदा होतो. दहा हजार मोटरीचं पाच हजार रुपयाचं एक मोटरीने क कलेक्शन करा, किती हजार किती कोटी रुपये होता. हे कोट्यवधी रुपये शासनाचे अधिकारी आणि सगळे पुढारी कमावतात, त्याच्यामुळे या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही. पालखेडचे अधिकारी इथले पुढाऱ्यांना पाणी व्यवस्थित देतात, बाकी शेतकरी जे सामान्य शेतकरी हे बेंबीचे डेटापासून जरी ओरडले, रस्त्यावर आडवे जरी पडले, त्यांना काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे पालखेडच्या पाटबंधाऱ्याला योग्य ती समज द्यावी, नाही अन्यथा आम्हाला मोठं आंदोलन करावं लागेल. मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही एस आय टी चौकशी लावून या पाणी घोटाळ्याची चौकशी व्हावी. देशात फार मोठे मोठे पैशाचे घोटाळे पाहिजे, पण नाशिक जिल्ह्यात या पालखेड समूहामधील पाणी घोटाळे चौ चौकशी इतकी मोठी निघाल की अधिकारी लोक कोट्यवधी रुपयाची कमाई करतात आणि शेतकऱ्याला वंचित ठेवतात. आमचे आता हे पिकं जळाल्यानंतर आम्ही कोणाकडे जाब मागणार? आज आता सकाळपासून एकही अधिकारी आमच्याकडे फिरकला नाही आणि त्यामुळे यांच्यावर कठोर कारवाई होईल म्हणून आम्ही वरपर्यंत भांडण करणार आहोत आणि अन्यथा आम्ही हे करू, देहत्याग करू इथं.
देता पाच दिवस पाणी देऊ, सहा दिवस पाणी देऊ आणि लेखी लिहून दिल्यानंतर निघून घ्या. आम्हाला उठ उपोषणामधून उठवता आणि पाणी तर काय मिळत नाही. आमची तिसरी चौथी वेळ आहे, तरी आमची शासनास विनंती आहे की आम्हाला पूर्णपणे पाणी द्यावा आणि आमचे पिकांना प- भरणं झाल्यानंतरच आम्ही या उपोषणात उठणार आहे. अन्यथा आमचा देह गेलं तरी चालेल, पण आम्ही उठणार नाही आहे. पाणी मिळालं तरच आम्ही उठू, नाही तर तसं उठणार नाही आहे.